नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण वाफेवरचं भरीत कसं करायचं ते पाहणार आहोत. वाफेवरचं वांग्याचं भरीत करणार आहोत आपण. त्याच्यासाठी मी इथे वांगे घेतलेली आहेत, ताजी वांगी आहेत, छान स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि याच्यामध्ये शिजताना टोमॅटो घालायचे आहेत, हिरव्या मिरच्या आणि लसूण घालायचं आहे. भरपूर लसूण इथे वापरणार आहे मी. आता याची सालं काढून घ्यायची आहे. घेताना ताजी वांगी घ्यायची आहे, म्हणजे पटापट सालं निघतात. अशा पद्धतीने केलेलं भरीत छान होते आणि पटकन होते, फार वेळ लागत नाही आणि ही सालं वाया जात नाहीत. आपण कुठल्याही भाजीमध्ये वापरली तरी चालतात. आता इथे मी वांग्याची सगळी सालं काढून घेतलेली आहेत आणि याला असं उभे काप करून घेतलेले आहे, म्हणजे आतमध्ये काही कीड असेल तर ती आधीच पाहून घेतलेली आहे मी. इथे सगळी वांगी चांगली आहेत आणि देठ असंच राहू दिलेलं आहे. देठ काढलं तरी पण चालते. भरीत करण्यासाठी मी इथे जाड तळाची कढई गॅसवरती ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल मी घालून घेतलेलं आहे इथे. आणि आता त्याच्यामध्ये एक एक वांग एक एक घालून घेणार आहे मी इथे. आणि 10 मिनिटात ही वांगी आपली शिजून तयार होतात. 1-2 वेळा खालीवर करायची गरज असते याला. आणि याच्यामध्ये हिरव्या मिरच्या पण घालून घेत आहे, टोमॅटो आणि लसूण. आणि थोड्या थोड्या वेळाने खालीवर करून घ्यायची, म्हणजे खालची आणि वरची दोन्ही वांगी शिजल्या जातील. आता याच्यावर मी झाकण ठेवून घेते. आता इथे 10 मिनिटं झालेले आहेत आणि 1-2 वेळा मी खालीवर करून घेतलेले होते वांगे. त्याच्यानंतर छान शिजलेले आहे. इथे बघू शकता तुम्ही, सगळे वांगी झालेले आहे, टोमॅटो झालेला आहे आणि हिरवी मिरची पण शिजलेली आहे. ही हिरवी मिरची आहे इथे. आता याचे मी देठ काढून घेते आणि गॅस बंद करून घेते.
आता याच कढईमध्ये मी चमच्याने सगळी वांगी अशी छान बारीक करून घेतलेली आहे. टोमॅटो, मिरची सगळं याच्यामध्ये छान मिक्स करून घेते. आता भरीत फोडणी घालण्यासाठी मी इथे 2 पळ्या कढईमध्ये तेल घालून घेत आहे. मोहरी पाव चमचा घातलेली आहे. आपण फोडणी पण घालून भरीत खाऊ शकतो किंवा साधं वरून तिखट मीठ घालून आणि वरून तडका देऊन तसं पण भरीत करू शकतो. मी इथे फोडणी घालत आहे. नंतर शेंगदाणे घातलेले आहेत, कढीपत्ता आणि 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले होते ते पण इथे घालत आहे. कांदा थोडासा परतवून झाल्यावर मग याच्यामध्ये मी लाल तिखट घालत आहे 2 चमचे, हळद अर्धा चमचा, मीठ 1 चमचा आणि धने पूड घालत आहे. कोथिंबीर घेतलेली आहे मी, भरपूर कोथिंबीर भरितामध्ये घातली की खूप छान. आता कांदा झालेला आहे आणि फोडणीला तेल पण सुटलेलं आहे. याच्यामध्ये मी भरीत घालून घेत आहे. आता फार वेळ याला होऊ द्यायची गरज नाही, कारण आपण छान वांगी शिजवून घेतलेली आहे वाफेवरती.
भरीत छान झालेलं आहे आता तयार. आता मी काढून घेते ताटामध्ये. आणि भरितासोबत गरम गरम भाकरी जर असेल तर आणखी छान भरिताची चव वाढते जेवणाची. हा वाफेवरचं भरीत नक्की करून पहा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.